बिदालमध्ये मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाला उत्साहात झाली सुरुवात. बिदाल, तालुका माण येथे 17 सप्टेंबर रोजी राज्य शासनाच्या मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाला सुरुवात झाली. या कार्यक्रमाचे उद्घाटन मंत्री नामदार जयकुमार गोरे यांच्या हस्ते झाले असून त्याचे लाईव्ह प्रक्षेपण ग्रामसभेत दाखवण्यात आले. यावेळी सरपंच प्रमोद जगदाळे यांच्या पुढाकाराने विशेष ग्रामसभा घेण्यात आली. तहसीलदार विकास आहिरे, गटविकास अधिकारी प्रदीप शेंडगे, सौ सोनिया गोरे यांच्यासह ग्रामसभा अधिकारी व विविध क्षेत्रातील प्रतिनिधी मोठ्या संख्येने उपस्थित होते. अभियानाचा उद्देश सुशासनयुक्त व सक्षम पंचायत, स्वच्छ व जलसमृद्ध गाव निर्माण करणे तसेच स्पर्धात्मक विकास घडवणे हा आहे. या मोहिमेत श्रमदान, स्वच्छता, वृक्षारोपण, आरोग्य शिक्षण, सिंचन, महिला बचत गट, परसबाग, सौर ऊर्जा, उद्योग इत्यादी क्षेत्रावर भर दिला जाणार आहे. या स्पर्धेसाठी एकूण 245.20 कोटींचे पुरस्कार जाहीर असून राज्यस्तरावर प्रथम क्रमांकाला 5 कोटी, विभाग स्तरावर 1 कोटी, जिल्हा स्तरावर 50 लाख व तालुका स्तरावर प्रथम क्रमांकाला 15 लाख बक्षीस देण्यात येणार आहे. झुंजार न्यूज महाराष्ट्र, कार्यकारी संपादक ओंकार माने, बिदाल.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आत्ताच झुंजार न्यूज महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. झुंजार न्यूज महाराष्ट्र.